सन्माननीय Nanded जिल्हा परिषदेच्या shikshan Adhikari प्राथमिक विभाग श्रीमती वंदना प्रभाकरराव फुटाणे यांना अशी विनंती करतो की त्यांनी सत्काराला.
सर्वांना नमस्कार. खरं तर jila Parishad Nanded या ठिकाणी मागच्या वर्षीपासून आपले प्रयत्न चालू होते. यायचं होतं तुमच्या सोबत, तुमच्या सहकार्यानं, तुमच्या सहवासामध्ये काम करण्यासाठी आणि मागच्या वर्षी ते प्रयत्न फेल गेले, परंतु ईश्वराला असंच मान्य असेल की आपण Arya vaishya बांधवांमध्ये एकत्र येऊन काम करावं आणि यावर्षी माझी आनंदाची गोष्ट आहे, 3 वर्ष आपण राहू. जून मध्ये जॉईनिंग झाल्यामुळे कदाचित चौथे वर्ष मिळेल. तुमच्या सहवासामध्ये जेवढा जास्त कालावधी घालता येईल तेवढा मला पण आनंद वाटेल. मी कालच जॉईन झाल्यानंतर इथल्या ज्या काही बऱ्याच गोष्टी पाहिल्या, मॅक्सिमम काम करायला स्कोप आहे. हे तर आपलं एक फील्ड आहे. तुम्ही त्या ठिकाणी सर्व्हिसला आहात, मी इथे आहे, हा योगायोगाचा भाग झाला. दुसरा भाग म्हणजे की एक समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो आणि खूप छोटासा समाज आपला आज संघर्ष करून व्यापाराच्या लाईनमधून आज आपण एज्युकेशनच्या लाईनला गेलो आहोत, जात आहोत. एक शिक्षकी पेशामध्ये एवढे आहेत, आणखी वरच्या पातळीवर असणारे, वरच्या पायरीवर असणारे खूप जण आहेत. यांना आपण एकत्रित करून एक मोटिवेशन लेवल देणं आणि निश्चितच आपल्या समाजाची गुणवत्तेकडे वाटचाल करणं हे आपल्या सगळ्यांचं ध्येय असेल. कारण आपल्याला दिलंय ते शिक्षण दिलंय आणि शिक्षकाकडेच ते टॅलेंट असतं, ती क्वालिटी असते की जे मोटिवेट करू शकतील आणि आपल्या समाजाला पुढे नेऊ शकतील. मी मागच्या योगायोगानं आपल्या गुणवंत विद्यार्थ्याच्या सत्कार समारंभामध्ये मला वाटतं 2 वेळेस आले, तिसऱ्या वेळेस काहीतरी अडचण आली. आता 3 वर्ष आपलं फिक्स आहे. बोलवणार असाल तर, आणि नाही बोलवलं तरी मी नोटीस काढेल. त्याच्यामुळे आपण आता शुअरली छान प्रकारे करू आपल्या समाजाच्यासाठी. म्हणजे एक तर समाज म्हणजे आपल्याला, आपण शिक्षक आहोत, सर्व शाळाच आपल्यासाठी आहेत, पण त्यातल्या त्यात एक वंचित घटक म्हणून आपल्याकडे बघायला हरकत नाही. तर आपल्या विद्यार्थ्यांसाठी काही करता येईल त्यानुसार पण आपण प्रयत्न करू. तुमच्याकडे काही आयडियाज आहेत, तुमच्या शाळाची डेव्हलपमेंट असेल, तुमच्या शाळा तुमचे काही क्रिएटिव्ह उपक्रम असतील, त्याही उपक्रमाला चालना मिळेल. ज्या ज्या गोष्टी तुम्हाला शक्य आहेत त्या. आणि 2 दिवसापासून पाहते माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना मॅडम खूप क्रिएटिव्ह आणि ऍक्टिव्ह आहे. मग आत्ताच 2 दिवसाच्या ह्याच्यामध्येच आमचं काय काय करून काय काय नाही इथपर्यंत चर्चा झालेली आहे. तर तुमच्याही काही आयडियाज असतील तर सांगा. त्यानिमित्तानं आपण काम तर करतो, पण त्या कामाला एक क्वालिटी देऊन एक वेगळ्या पद्धतीनं काम करून ठसा उमटवणं हे एक वेगळी बाब असते आणि मला ती इथं जाणवते. म्हणजे एवढा मोठा मॉब आणि एवढा मोठा समाज मला या ठिकाणी दिसला आणि ते ऍक्टिव्ह दिसला. मग हा ऍक्टिव्हपणा आपण आपल्या ज्या ठिकाणी नोकरी आहे तिथे पण करू आणि आपल्या समाजासाठी पण निश्चित करू. ज्या ज्या ठिकाणी माझी गरज लागेल, ज्या ज्या ठिकाणी तुम्ही मला आवाज द्याल त्या ठिकाणी मी असेल. जिथं तुम्हाला माझी गरज लागणार आहे तिथं आवाज न देताही मी तुमच्यासोबत असणार आहे. आणि सगळ्यात गरज मला असणार आहे. या ठिकाणी माझी कोरी पाटी आहे, अननोन आहे माझ्यासाठी सगळं काही. झेडपी असेल, Nanded असेल, कुठला रस्ता सुद्धा मला माहिती नाहीये. jila Parishad मध्ये ड्रायव्हरनी आणलं, सोडलं, हे केलं, तेवढंच. एक घर हे करताना पंपटवार सर होते, कुठलाही एरिया मला माहित नाही, सगळी कोरी पाटी, एक प्रशासनाची बाब माहिती आहे हे जर सोडलं तर. त्या सगळ्यासाठी मला आपली मदत लागणार आणि त्यासाठी तुम्ही सज्ज असाल आणि तुमच्या मदतीसाठी मी आहे. एक वेगळं पाऊल शैक्षणिकदृष्ट्या आपण Nanded मध्ये टाकूया आणि आपण हे करूया. 28 जूनच्या कार्यक्रमात भेटूयाच. तुम्हाला माझ्याकडनं निमंत्रण आणि त्या ठिकाणी जास्तीत जास्त आपल्याला हितगुज करता येईल. आपण इतक्या मोठ्या संख्येनं आलात आणि मला आपण सत्कार केला यापेक्षा मला पाठिंबा मिळाला की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हटल्याप्रमाणे तो मला खूप आनंद वाटला. आणि एक म्हणतात ना, मुठभर मांस अंगावर चढतं की एवढा मोठा पाठीशी जर आपला समाज आहे, एवढे बांधव आहेत, तर निश्चितच काम करायला आपल्याला झोकून देऊन काम करता येईल. त्यासाठी मी सदैव तयार असेल. पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार मानते की एवढं बळ मला दिल्याबद्दल आणि असंच बळ पाठीशी असू द्या. सगळ्यांचे परत एकदा आभार मानते.